गरीब कुटुंबातील विशालची कर सहाय्यक व महसूल सहाय्यक MPSC clerk पदी निवड झाल्याने शेगाव शहरासह गोळेगाव बुद्रुक येथे जल्लोषात स्वागत. शेगाव अतिशय हालाखीच्या गरीब परिस्थितीतून जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन विशाल अरुण समदूर याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून झालेल्या परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण करून त्याचे कर सहाय्यक टॅक्स असिस्टन्स व महसूल सहाय्यक मॅक्स क्लार्क या दोन पोस्टवर त्याची निवड झाल्याने शेगाव शहरासह गाव गोळेगाव बुद्रुक येथे त्याचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. विशाल ST बसने घरी येत असताना त्याच्या स्वागतासाठी भोनगाव फाटा येथे गावकऱ्यांनी तोबा गर्दी केली होती. यावेळी विशाल बसमधून उतरता क्षणी त्याच्यावर जेसीबीच्या साह्याने फुलांचा व गुलालाचा वर्षाव करण्यात आला. नंतर विशालला पुष्पमाला अर्पण करू त्याला ढोल ताशांच्या गजरात गाव गोळेगाव बुद्रुक येथे आणण्यात आले. तसेच गावात आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्रिशरण पंचशील घेतल्यानंतर त्याचे गावांमधून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व सामाजिक स्तरावरून विशालचे कौतुक करून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विशालच्या आई वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाल्याने त्यांनी आर्थिक परिस्थितीची पर्वा न करता गावभर पेढे वाटप केले. विशालच्या मिरवणूकमध्ये त्याच्या हातात संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो घेऊन पूर्ण गावात मिरवणूक काढली. गरीब कुटुंबातील विशालच्या आई वडिलांचे विशालच्या शिक्षणासाठी अथक परिश्रम व विशालने केलेल्या जिद्द व चिकाटीचा अभ्यास यामुळे आज विशाल सरकारी नोकरीवर लागलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेला हा परिवार आज यशाच्या शिखरावर पोहोचला आहे. विशालने आपल्या यशाचे श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेला देऊन आपल्या अशिक्षित आई वडिलांच्या परिश्रमाला आणि त्यांनी दिलेल्या धैर्याला दिले आहे. आर्थिक परिस्थिती नसतानाही मी आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन अर्धा फोटो उपाशी राहून रात्रंदिवस अभ्यास केला आणि यशाच्या शिखरापर्यंत पोहोचलो.
जय भीम, नमो बुद्धाय. मी विशाल अरुण समदूर. माझी MPSCद्वारे घेण्यात येणाऱ्या कर सहाय्यक आणि महसूल सहाय्यक या दोन पदावर निवड झालेली आहे. मी साधारणतः 2017पासून MPSC prepare करत होतो आणि अशा प्रकारचं प्रिपरेशन करताना मला खूप प्रकारच्या अडचणी आल्या, जसे की आर्थिक आणि अभ्यासाचं नियोजन वगैरे ह्या प्रॉब्लेम मी फेस केल्या आणि मोस्ट ऑफ the अडचण भागली ती मला आर्थिक, कारण आई वडील हे शेतामध्ये कष्ट करून मला पैसा पुरवत होते, परंतु कंटिन्यू दरमहा पैसे पुरवणे हे त्यांना अवघड होते. तरी मी बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आणि त्या दोघांच्या आशीर्वादाने कठीण परिस्थितीवर मात करून माझे संपादन केले.
येणाऱ्या स्पर्धा परीक्षेच्या अडचणीमधून हे आम्हाला समजलंच, परंतु आता येणाऱ्या जे विद्यार्थी असतील त्यांना आपण काय सांगाल?
येणाऱ्या विद्यार्थ्यांना हे सांगणे आहे की तुम्ही ज्यावेळेस अभ्यास स्टार्ट करता, तुम्ही तुमचे फोकस सेट करा आणि अभ्यासामध्ये निरंतरता, सातत्य, कंटिन्युटी हे ठेवा. तुम्ही एक ना एक दिवस नक्की सक्सेस.
आता नायक झाला तहसीलीतला मोठा आता नायब.